सत्यमेव जयते. आत्ता जो व्हिडिओ आपण बघितला हा व्हिडिओ कुठल्याही तीर्थक्षेत्रावर देवदर्शनासाठी रांग लावलेल्या लोकांचा व्हिडिओ नाही किंवा हा व्हिडिओ महाविद्यालयाचे ॲडमिशन घेण्यासाठी म्हणून थांबलेल्या विद्यार्थ्यांचा सुद्धा नाही. हा व्हिडिओ मगरपट्टा सिटीतल्या एका I I T कंपनीमध्ये नोकरी मिळवण्यासाठी म्हणून, मुलाखतींच्यासाठी म्हणून जे तरुण उभे राहिलेले आहेत त्या रांगेतल्या बेरोजगार तरुणांचा व्हिडिओ आहे. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. एकेकाळी पालकांना असं वाटत होतं की आपल्या मुलाबाळांचं वैद्यकीय किंवा अभियांत्रिकी शिक्षण पूर्ण झालं की लगेच त्याला नोकरी मिळेल, आपले सुखाचे दिवस सुरू होतील. त्यामुळे बारावी पास होतो न होतो तोच त्याचं वैद्यकीय आणि अभियांत्रिकी शिक्षण किंबहुना आठवी नववीलाच वैद्यकीय आणि अभियांत्रिकी शिक्षणाच्या संदर्भाने त्याची पूर्वतयारी सुरू होऊन जायची. आत्ता परिस्थिती काय आहे? आत्ता वैद्यकीय शिक्षण शाखेमध्ये जरी तुम्ही शिक्षण घेतलं तर एकतर तुमचा पाच पन्नास लाख रुपये असाच तुमचा शिक्षण घेताना होतोय आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर पूर्वीच्या काळीसारखा एक टेबल स्टेथोस्कोप आणि एक स्टोव आणि त्याच्यात इंजेक्शनच्या सुया तुम्ही उकळायला लागलात अशी डिस्पेन्सरी चालत नाही. आता अद्ययावत सेवा सुविधा असणाऱ्या आणि कोट्यावधी अत्याधुनिक मशीन असणाऱ्या हॉस्पिटललाच लोक जाणं पसंत करतात आणि अशा हॉस्पिटलचा सेटअप टाकणं सर्वसामान्य माणसाला परवडत नाही. सर्वसामान्य माणूस मग जो अत्यंत कष्टातनं शिकलाय आणि जो डॉक्टर झालेला आहे तो मोठमोठ्या उद्योगपतींच्या ट्रस्ट असणाऱ्या हॉस्पिटल्समध्ये नोकरी करणं पसंत करतो. एक काळ असतो, प्रत्येक देशामध्ये लोकसंख्या वाढीव असते. लोकसंख्या वाढीव असणं हा देशाचा प्रॉब्लेम नसतोच कधी. कारण लक्षात घ्या की जगात सर्वाधिक लोकसंख्या ही चीनची होती. पण जगात जर सर्वाधिक लोकसंख्या चीनची होती तरी सुद्धा जगात आर्थिक महासत्ता म्हणून चीन उदयास आला. कारण चीनने त्या सगळ्या लोकसंख्येला आवश्यक असणाऱ्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. म्हणजेच काय, चीनकडे असणारी जी रोजगार निर्माण करू शकणारी, कष्ट करू शकणारी जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येला, त्या लोकसंख्येचा लाभांश, लोकसांख्यिकी लाभांश ज्याला आपण Demographic Dividend असं म्हणतो, तो Demographic Dividend चीन घेऊ शकलं. चीनला ते कळलं की आपल्याला आपल्याकडच्या असणाऱ्या उत्पादनक्षम लोकसंख्येकडून काय काम करून घ्यायचंय ते.
भारतात अशी लोकसंख्या नाही का? आहे, निश्चितपणे भारतात अशी लोकसंख्या आहे, किंबहुना भारतातच आहे. पण अडचण अशी आहे की आज भारतातले बहुसंख्य स्किलफुल, कौशल्यपूर्ण असणारे, ज्यांच्याकडे लिंग्विस्टिक स्किल आहे किंवा इतर स्किल आहेत, असे अनेक लोक वेगवेगळ्या देशांमध्ये मायग्रेट झाले, कारण या देशात रोजगार मिळत नाही. एक दहा वर्षांपूर्वीची भाषणं आठवा. देशाचे पंतप्रधान मोदीजी महाराष्ट्रात यायचे आणि भाषणं द्यायचे आणि भाषणं देताना ते असं सांगत होते की भाई और बहनों, मैं आपको विश्वास दिलाना चाहता हूं कि हम हम जब सत्ता में आएंगे तो हर साल दो लाख बेरोजगारों को रोजगार दिलाएंगे, हर साल दो लाख बेरोजगारों को रोजगार दिलाएंगे. तो रोजगार मिळालाच नाही. पुढे पाच वर्षानंतर, म्हणजे आत्ता पाच वर्षाखाली पुन्हा ते जेव्हा भाषणाला उभे राहिले ते म्हणाले कोई रोजगार कम ज्यादा नहीं होता. मन की बात करताना सांगितलं की कोई रोजगार कम ज्यादा नहीं होता, अगर कुछ नहीं मिलता है तो चाय पकोडे की दुकान डाल लीजिए. प्रवास कुठून कुठपर्यंत सुरू झाला आपला. लोकसांख्यिकी लाभांश घेणं आपल्याला शक्य झालं नाही. आज घडीला जगातला सर्वाधिक तरुण देश म्हणून भारताकडे बघितलं जातं, मात्र भारतातली जी सर्वाधिक उत्पादनक्षम लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येला रोजगार उपलब्ध होत नाही, हा त्यांचा प्रॉब्लेम आहे. बरं, भारतातल्या या सगळ्या रोजगाराचा जर विचार केला तर सर्वाधिक बेरोजगारी कोणत्या राज्यांमध्ये आहे? तर सर्वाधिक बेरोजगारीची जी राज्य समोर येतात ती राज्य साधारणतः अरुणाचल प्रदेश, मणिपूर, नागालँड, गोवा. आपण जेव्हा संपूर्ण राज्यांचा विचार करतो की अरे चार ही राज्य खूप जास्त बेरोजगारचा दर असणारी राज्य आहेत आणि या राज्यांमध्ये सरकार कुणाचं आहे? अरुणाचल प्र प्रदेशमधलं सरकार, गोव्याचं सरकार किंवा मणिपूरचं सरकार, सरकार भाजपाचं आहे. का भाजपा त्या लोकांना रोजगार देऊ शकली नाही? आपल्याकडे सातत्याने तक्रार केली जाते की युपी बिहारचे लोक आमच्याकडे येतात, युपी बिहारचे लोक आमच्याकडे येतात, इथे रोजगार मिळवतात. का युपीचा माणूस इकडे येतो? कारण युपीत रोजगार नाही. उत्तर प्रदेशमध्ये सरकार कुणाचं? भारतीय जनता पार्टीचं. का रोजगार निर्माण करू शकले नाही? जरा आपण आपल्या राज्यापुरतं, जर आपल्या महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं झालं तर महाराष्ट्रात आज घडीला नऊ कोटी त्रेसष्ट लाख एवढी मतदारांची संख्या आहे. म्हणजे साडेबारा तेरा कोटीच्या एकूण लोकसंख्येमध्ये नऊ कोटी त्रेसष्ट लाख लोकसंख्या ही निव्वळ मतदारांची लोकसंख्या आहे. पैकी एक कोटी पंच्याऐंशी लाख जे मतदार आहेत, म्हणजे जवळपास दोन कोटीच्या आसपासचे मतदार हे अठरा ते एकोणतीस वयोगटातले मतदार आहेत आणि यातले वीस लाख त्र्याण्णव हजार मतदार जे आहेत यांनी या वर्षी म्हणजे या लोकसभेला आणि विधानसभेला त्यांच्या आयुष्यातलं पहिलं मतदान केलं.
हे वीस लाख त्र्याण्णव हजार मतदार जे पहिल्यांदा मतदान करत आहेत, काय विचार असेल बरं या लोकांच्या डोक्यात की आपण मतदान कुणाला करायचं आणि का करायचं? या मतदानामुळे मला माझ्या बेरोजगार हातांना रोजगार मिळणार आहे का, ही अपेक्षा करणं निश्चितपणे त्यांच्याकडे त्यांचं काम असेल, परंतु त्या अपेक्षा त्यांच्या पूर्ण होऊ शकल्या नाही. एक पिरियॉडिक लेबर फोर्स नावाच्या संस्थेने सर्वे केला आणि पिरियॉडिक लेबर फोर्सने सर्वे करून जेव्हा सगळी माहिती एकत्रित केली आणि काही प्रश्न लोकांना विचारले आणि त्यातनं बेरोजगारी किती आहे, काय आहे. महाराष्ट्रात तर बेरोजगारीचा दर कमी दाखवला जातोय. आपण जेव्हा गुगल करतो तेव्हा गुगलमध्ये लक्षात येतं की दहा पॉईंट नऊ टक्के एवढा तर रोजगारी बेरोजगारीचा दर होता, तो दहा पॉईंट आठ टक्क्यावर आलेला आहे, म्हणजे दर पॉईंट एकने कमी झालाय. मग तुम्ही कसं म्हणताय की बेरोजगार वाढलेले आहेत? तर नीट गिग इकॉनॉमी समजून घ्या. नक्की याचं गौडबंगाल काय आहे ते गौडबंगाल समजून घ्या की आपल्याकडे सध्या जी लोक काम करत आहेत ती त्यांच्या क्षमतेनुसार, त्यांची जी क्षमता आहे त्या क्षमतेपेक्षा खूप कमी दर्जाचं काम करताना दिसतात. याच्यामध्ये जवळपास म्हणजे आपण जर काही कंपन्या किंवा कारखाने किंवा प्रायव्हेट सेक्टर्स जर बघितले, बघा गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये तर नोकर भरतीच निघत नाहीये. नोकर भरती निघाली तर वेगवेगळ्या कारणांनी कधी पेपर फुटतो, कधी घोटाळा होतो, कधी काही कधी काही, आणि त्याचे निकाल लागत नाही. जाणीवपूर्वक डी एड झाला की टी ई टी कर, टी ई टी झाला की C E T, C E T झाला की टी ई टी, जाणीवपूर्वक फक्त आणि फक्त सॅच्युरेशन आणि सॅच्युरेशनमधल्या मुलांचा जो भडका आहे तो भडका उडू नये म्हणून इथे स्पीड ब्रेकर टाकले जातात एंट्रन्स आणि परीक्षांचे, परंतु बेरोजगारीचा प्रश्न मात्र सुटत नाही. बरं, या सगळ्यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये जे काम करणारे लोक आहेत त्यांचं जर एकूण शिक्षण बघितलं तर या शिक्षणामध्ये अतिशय कमी शिकलेले म्हणजे चौथी पाचवी किंवा नच्या बरोबर यांना तरी काम मिळतं, वेठबिगारी वगैरे, किंवा अतिशय उच्च शिक्षित जे I T कंपनीमध्ये काम करू शकतात अशांना काम मिळते. मात्र दहावी बारावी किंवा ग्रॅज्युएशन बी ए वगैरे झालेले जे मधले आहेत ते बफर झोनमध्ये, त्यांना काम कुठे आहे, ते काम काय करतात? ह्या सगळ्यांचा जर विचार केला तर मग आपल्या असं लक्षात येतं की दोन हजार तीस पर्यंत साधारणतः म्हणजे आत्ता जी काही बेरोजगारीची आपल्याकडची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीत जर बघितलं तर ज्याची क्षमता साधारण पन्नास ते सत्तर हजार रुपये कमावण्याची आहे असा एखादा मुलगा दहा ते पंधरा हजार रुपयावर काम करताना दिसतो. जो कदाचित इंजिनियर झालेला आहे किंवा ज्याचं शिक्षण एम बी ए वगैरे झालेलं आहे अशी मुलं कुठेतरी काय म्हणता येईल त्याला, ते स्विगी किंवा इतर अशा वेगवेगळ्या सेक्टरमध्ये डिलिव्हरी बॉयचं काम करताना दिसतात. त्यांची क्षमता खूप जास्त आहे परंतु ते अतिशय छोटं काम करताना दिसतात. हे असं का? आमचं नियोजन कमी पडतंय का? सत्ताधाऱ्यांचं यांच्याकडे लक्ष का बरं जात नाहीये? सत्ताधाऱ्यांना हा प्रश्न का सोडवावासा वाटत नाही? बरं, त्यातही अडचण अशी आहे की सरकारी नोकर भरती नाही आणि प्रायव्हेट कंपन्यांमध्ये काम शोधायचं म्हटलं तर त्या कंपन्याही मायग्रेट होताना दिसतात की इथल्या कित्येक कंपन्या या वेगवेगळ्या राज्यात, विशेषतः गुजरातमध्ये गेलेल्या आहेत. सहज तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतेय की आपल्याकडे बी फार्मसी कॉलेजेस आहेत. साधारणतः एका जिल्ह्याला पंधरा ते वीस बी फार्मसी कॉलेज आहेत. एका वर्षात एका कॉलेजमधनं पंधरा विद्यार्थी बाहेर पडतात. म्हणजे साधारणतः संपूर्ण राज्यातनं एका वर्षाला लाखभर पोरं बी फार्मसी करतात. पण लाखभर पोरांना काम काय मिळणार? बी फार्मसी झालेला मुलगा औषध गोळ्या बनवणाऱ्या कंपनीमध्ये काम करू शकेल, पण औषध गोळ्या बनवणाऱ्या कंपन्या किती महाराष्ट्रामध्ये? तर एकला दोन कंपन्या. हा सगळा गुंता ओळखून मागील सरकारने, म्हणजे जेव्हा उद्धव साहेब मुख्यमंत्री होते आणि आघाडीचं सरकार होतं, तेव्हा आदित्यजी यांनी एक मल्टी बल्कचा प्रोजेक्ट आणायचं ठरवलं की सर्व प्रकारच्या मेडिसिन्स एका ठिकाणी बनतील आणि त्या ठिकाणी लाखो पोरांना काम मिळेल. पण आपल्याला माहिती आहे सरकार बदललं, नवी लोकं आली आणि हा जो मल्टी बल्क ड्रग पार्क होता हा पार्क गुजरातला स्थलांतरित झाला. आता विचार करा, जर एक लाख पोरं जर तयार होत असतील आणि एक लाख पोरांमधले साधारणतः पंचवीस हजार पोरं स्वतःच्या मेडिकल शॉप किंवा आपल्या वाडवडिलांच्या मेडिकल शॉपमध्ये काम करतील, शॉप उभं करू शकतील, उरलेल्या पंच्याहत्तर हजार पोरांचं काय? तर पंच्याहत्तर हजार पोरांना आपल्या पोटासाठी वनवन करत गुजरात किंवा इतरत्र राज्यांमध्ये जावं लागेल. जगायचं कसं या पोरांनी? प्रश्न कठीण आहे. बरं, या सगळ्यांमध्ये या पोरांनी शेतीकडे जावं, शेती क्षेत्र खूप आहे, पण शेती क्षेत्राचा प्रॉब्लेम असा आहे की अजूनही आपलं निर्यात धोरण नीट ठरत नाही. निर्यात धोरण जर नीट ठरलं तर कदाचित आपला जो माल आहे तो जगभरात सगळीकडे व्यवस्थित पोचू शकेल आणि भारतीय मालाला जागतिक बाजारपेठेमध्ये चांगला भाव उपलब्ध होऊ शकेल आणि त्यामुळे ज्या मुलांना इकडे जॉब मिळत नाही ते कदाचित कृषी क्षेत्रामध्ये स्वतःचं नशीब आजमावायचा प्रयत्न करतील. पण निर्यात धोरणच ठरत नाही, मग या पोरांनी जगायचं कसं? मग आपल्याकडे वेगवेगळ्या योजना येतात. आपल्याकडे लाडकी बहीण योजना, लाडका अमुक, लाडका ढमुक. परंतु मी तुम्हाला सांगू, जे मी आपल्याला म्हटलं की पिरियॉडिक लेबर फोर्सचा सर्वे झाला, या पिरियॉडिक लेबर फोर्सच्या सर्वेमध्ये तरुणांनी मतं मांडताना सांगितलं की तुम्ही आम्हाला दीड हजार रुपये का देताय किंवा आमच्या आईला किंवा बहिणीला दीड हजार का देताय, त्यापेक्षा तुम्ही आम्हाला रोजगार उपलब्धता का करून देत नाही? आम्हाला जर रोजगार उपलब्ध करून दिला तर दीड हजार काय, कदाचित आम्ही पंधरा ते पंचेचाळीस हजारापर्यंत कमावू शकू आणि उलट आम्ही सरकारला अजून त्याच्यातनं कर देऊ शकू. सरकारवर आम्ही अवलंबून राहायची गरज नाही. कारण अडचण अशी आहे की आत्ता लाडकी बहीण योजनेतनं जे काही पैसे देऊ केले जात आहेत त्यानुसार अर्थतज्ञ असं सांगतात आणि स्वतः CAG, हे मी म्हणत नाहीये, कॅगच्या अहवालात सांगितलं गेलंय की दोन हजार तीस पर्यंत जर ही परिस्थिती अशीच चालत राहिली तर महाराष्ट्राच्या तिजोरीवर जो एकूण खर्चाचा जो बोजा असेल तो दोन पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटीचा बोजा असेल. कुठला नाकर्तेपणा. आणि ही सगळी हताश झाली पोरं, शेतामध्ये पिकत नाही, निर्यात धोरण नाही, शेतमालाला भाव नाही, म्हणून शेताच्या बांधावर बाप आत्महत्या करतो. तर शहरात शिकलेल्या पोराला नोकरी मिळत नाही म्हणून सुशिक्षित पोरगं शहरात आत्महत्या करतं. नाही आत्महत्या झाली तर ते कधी कधी नशेच्या आहारी जातं किंवा ते गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळतं. जगणार कशी ही लेकरं? या लेकरांचा प्रश्न काय असेल? तुम्ही विचार करा की महाराष्ट्रातल्या बेरोजगारीला जबाबदार कोण आहे?